sutak vrudhi kiti diwas palavi हा एक संभ्रमातला भाग आहे. या कार्यातून वेळोवेळी प्रति महिन्याला आम्ही सांगतो की पाच पिढ्यांनंतर सुतक वृद्धी पाळू नका, पाचच पिढ्या पाळा. कोणत्या पाच पिढ्या? मृत वडील, मृत आजोबा, मृत पंजोबा, हे झाले तीन. तुम्ही स्वतः चार आणि तुमची मुलं पाचवी. एवढ्या ब्रॅकेटमध्ये जे लोक गेले तेवढंच आपण पाळावं, अन्यथा वाडे वाटून घ्यावेत. एखाद्या गावामध्ये दोनशे घरं पवार आडनावाची आहेत, एखाद्याचं लग्न आहे, एखाद्याची वास्तुशांती आहे, एखाद्याचं धार्मिक कार्यक्रम आहे. एखादा गेला म्हणजे झालं का पंधरा दिवस गेलेच, कोणी जन्माला आला म्हणजे गेलेच दहा दिवस. धर्मसिंधू पान नंबर पाचशे पंचावन्नवर कृपया याचा खुलासा हजारो वर्षापूर्वी पूर्वजांनी केलेला आहे, तो आपण रयतेमध्ये जनतेमध्ये दिलखुलास सांगावा. हल्ली पंचांग करते तर आता वेगळंच सांगायला लागले. आमच्या काही वकील साहेबांनी सांगितलं की फक्त आई वडिलांनी मुलांनी तेवढंच पाळा, इतर चुल चुलत्या काक्यांनी सुद्धा ते तिथी किंवा वृद्धी पाळू नका म्हणे. हा अतिरेक आहे, हे याला शास्त्रात आधार नाही. म्हणून शास्त्र आधार यावर हे दोन ग्रंथ निर्णय सिंधू आणि धर्मसिंधू हे हजारो वर्षाचे ग्रंथ आहेत. त्या निर्णयानुसार आपण यात बदल करावा हे कळकळीचं आवाहन बदलत्या काळाला. आणि या बदलत्या काळामध्ये बदलती स्थिती आपणाला विदित असावी. पूर्वी आपण बैलगाडीतून प्रवास करत होतो, घोड्यावर करत होतो. आज मुंबईच्या लोकांना सांगितलं तुम्ही बैलगाडीत मुंबईला जा जातील का? तद्वत कालो वा कालनम राजा राजा कालस्य कारणम या उक्तीप्रमाणे आपणाला आलेल्या नवीन दिवसांची ओळख, परिचय आणि मैत्री या बाबी अपेक्षित आहेत, त्या आपण आचरणात आणाव्यात हे कळकळीचं आवाहन. त्यालाच सेवेकऱ्यांचं ग्राम अभियान म्हणतात. असे सांगण्यासारख्या अनेक बाबी आहेत आणि यातून आपली मनातल्या प्रश्न मंजुषा त्या सुटतात. मराठी अस्मितेमध्ये देवघर कसं असावं, किती देव असावेत, कोणते नसावेत, काही घरांमध्ये मुलामुलींच्या लग्नाचे प्रश्न गंभीर आहेत. बऱ्याच वेळा काही अकल्पित महिला लोक बाळंतपणात जातात, इच्छा आकांक्षा अपुऱ्या असतात जातात, काही केल्यानं घास घेत नाही आणि पुढची लग्न कार्य सुद्धा थांबून जातात.
अशा वेळी काही उपाय करायचे असतात आणि ते उपाय या कार्यानं पंचमहायज्ञातून रोज जर आपण पंचमहायज्ञ केले तर ते तुम्हाला माहिती आहे, इथे ज्या भगिनी रोज पंचमहायज्ञ करतात त्यांनी हात वरती करावे. थोडेच हात वरती आलेत बघा. म्हणून आता पुन्हा एरे माझ्या मागल्याप्रमाणे आपणाला रोज पाच कामं करावं लागते. गाईला घासभर अन्न देणं, त्याला ऋषीयज्ञ म्हणतात. एका पेपरला थोडंसं तूप लावून, शुद्ध तूप लावून अग्नीला देणं, त्याला देवयज्ञ म्हणतात. कावळ्याला घासभर अन्न देणं, त्याला पितृयज्ञ म्हणतात. दोन बोटात साखर कावळ मुंग्यांना घालणं, त्याला भूतयज्ञ म्हणतात. आणि दिवसभरात चांगल्या व्यक्तीला अन्नदान करणं, त्याला मनुष्ययज्ञ म्हणतात. पण सेवेकरी यात इतके भाग्यवान आहेत. इथे गोशाळा आहे, अनेक गोशाळा आहेत. त्यासाठी नियोजनबद्ध जर आपण काही उपक्रम आमच्या जिल्हा प्रतिनिधींनी समजून सांगितले, तिथे नंबर लागतील बघा. दत्तपीठ आहेत, त्या दत्तपीठामध्ये रोज सकाळ संध्याकाळ त्रिकाळ महाप्रसादाचा लाभ द्यायला आणि घेणाऱ्यांना संधी आहे. सामान्य गरजू यांना भोजन देण्यासाठी दत्त महाराजांना ही पाच शक्तिपीठं निर्माण करावी लागली. अन्नदान हे फार महत्त्वाचं दान आहे. म्हणून आपण गाणगापूर असेल, पिठापूर असेल, कुरवपूर असेल, वाडी असेल, त्र्यंबक असेल, या ठिकाणी बारा महिने चोवीस तास अन्नदान करण्याला आपणाला नामी संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचा आपण कृपया लाभ घ्यावा. आपण दर महिन्याला तिथे नंबर आहेत, या महिन्यात अमुक केंद्र, त्या महिन्यात दुसरं केंद्र, त्या त्या सेवेकऱ्यांनी जर त्या अन्नदानात लाभ घेतला तर पंचमहायज्ञ केल्याचं श्रेय तुमच्या खात्यात जमा होणार आहे.